नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत ब्रोकोली मुसल्लम। तर त्या अगोदर मी एक सुंदर असा सुविचार सांगते. आवड आणि आत्मविश्वास असेल तर कुठलीही गोष्ट अवघड नाही आहे. तर अशा या सुंदर सुविचाराने आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. मी प्रियांका तुमचं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ब्रोकोली घेतलेली आहे. तर ही 1 किलो ब्रोकोली आहे. ब्रोकोली घेताना ती छान ताजी असावी, कडक असावी. तर तुम्ही बघू शकता ह्याची जी फुलं आहेत ती छान कडक आहेत. तर घेताना नेहमी अशी बघून घ्यावी. तर ती जर लूज पडलेली असतील तर ती शिळी ब्रोकोली असू शकते. तर अशा प्रकारे तुम्ही ब्रोकोली बघून घेऊ शकता. तर या ब्रोकोली आपल्याला आता ही कट करून घ्यायची आहे. तर फ्लॉवर जसा आपण कट करतो त्यानुसारच याचे मी असे छोटे छोटे पीस करून घेते. अगदी फ्लॉवरसारखे छोटे नाही, तर आपल्याला असे हे मोठे पीस इथे कट करून घ्यायचे आहेत. देठाचा भागही आपल्याला थोडाफार घ्यायचा आहे. तर मी अशा प्रकारे सर्व ब्रोकोली कट करून घेते. तर तुम्ही बघू शकता मी इथे सर्व ब्रोकोली इथे कट करून घेतलेली आहे. रेस्टॉरंटमध्ये ब्रोकोली मुसल्लम हे पूर्ण ब्रोकोली आहे तशी ग्रिल केली जाते. तर आपण इथे पॅनमध्ये करणार आहोत, त्यामुळे मी अशा प्रकारे छोटे छोटे पीस करत आहे. जसे आपले चिकनचे लेग पीस असतात त्यानुसार मी असे छोटे छोटे पीस इथे करून घेणार आहे. तर इथे मी सर्व ब्रोकोली कट करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर मी इथे एका कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला ही स्वच्छ धुतलेली ब्रोकोली यामध्ये टाकायची आहे आणि ही ब्रोकोली आपल्याला अगदी 50% शिजवून घ्यायची आहे, पूर्ण शिजवून घ्यायची नाही आहे. पूर्ण शिजवली तर यामध्ये असणारे जे काही न्यूट्रिएंट्स आहेत ते नाहीसे होतील, त्यामुळे आपल्याला याला 50% शिजवून घ्यायचं आहे. तर ब्रोकोलीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, आयर्न, व्हिटॅमिन सी आणि बी असते. तसेच ब्रोकोली ही कोलेस्टेरॉल, त्याचप्रमाणे डायबिटीस कंट्रोलमध्ये ठेवण्याचंही काम करते. त्यामुळे ब्रोकोली ही आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर मी इथे थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आता आपण याला एक 5 मिनटं शिजवून घेऊयात. एक 5 मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपली ब्रोकोली जी आहे ती एक 50% मी शिजवून घेतलेली आहे आणि आता मी याला एका थंड पाण्यामध्ये टाकून घेते. तर आपल्याला आणखी याला शिजवून द्यायची नाही आहे, त्यामुळे मी आता इथे ब्रोकोली जी आहे ही मी नॉर्मल थंड पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये टाकलेली आहे आणि मी आता एका कपड्यावरती याला काढून घेणार आहे. तर इथे मी एक नॅपकिन घेतलेला आहे, त्यावर मी आता ही सर्व ब्रोकोली काढून घेते आणि यावर राहिलेलं जे काही पाणी असेल ते आता आपण काढून घेऊयात नॅपकिनच्या सहाय्याने.
तर अशा प्रकारे ब्रोकली मी सर्व ड्राय करून घेते आणि आता मी ही ब्रोकली एका प्लेटमध्ये काढून घेते. तर हे पहा, बऱ्यापैकी आता यातलं पाणी जे आहे ते निघून गेलेलं आहे आणि मी आता एका प्लेटमध्ये याला काढून घेते आणि नंतर आपण आता मसाल्याची तयारी करूयात. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये फ्रेश क्रीम टाकूयात. तर इथे मी 100 ग्रॅम इतकी फ्रेश क्रीम घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही फ्रेश क्रीम घेऊ शकता. तर इथे मी फ्रेश क्रीम व्यवस्थित फेटून घेते आणि फेटून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे चीज क्रीम. तर अमूलची चीज क्रीम येते, कोणत्याही ब्रँडची घेतली तरीही चालेल. तर इथे मी चीज क्रीम 250 ग्रॅम घेतलेली आहे. तर तेही आता यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे 2 चमचे तांदळाचं पीठ. तर एक बाइंडिंग येण्यासाठी आपण इथे तांदळाचं पीठ वापरणार आहोत. तर तेही मी व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेते. तर फ्रेश क्रीम आणि चीज क्रीममुळे याला एक छान टेस्ट येते ब्रोकोली मुसल्लमला, तर यामुळे त्याचं प्रमाण इथे जास्त वापरलेलं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर. त्यानंतर मी इथे गरम मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि इथे मी अर्ध्या लिंबाचा रस टाकणार आहे पिळून, तर तेही मी पिळून इथे टाकते. आणि आता आपण हे सर्व एकत्र करून घेऊयात. हे मसाले व्यवस्थित या क्रीममध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. एक 2 मिनटं याला व्यवस्थित फेटल्यानंतर आपला जो मसाला आहे ब्रोकोली मुसल्लमचा मसाला इथे तयार झालेला आहे. आता मी इथे व्यवस्थित फेटून घेतलेला आहे. हे पहा, मस्त क्रीमी झालेला आहे. आणि आता आपल्याला जी ब्रोकोली आहे ती यामध्ये मस्त कोट करून ती फ्राय करायची आहे. तर यामध्ये पाणी टाकण्याची अजिबात गरज नाही आहे. याला छान क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आणि आता मी अशा प्रकारे ही ब्रोकोली जी आहे ती व्यवस्थित या मसाल्याला कोट करून घेते आणि त्यानंतर आपण पॅनमध्ये याला फ्राय करणार आहोत. शॅलो फ्राय करायचा आहे. तर अशा प्रकारे मी सर्व ब्रोकोली जी आहे ती या प्रकारे क्रीम लावून घेते. आणि आता मी इथे पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये एक 2 चमचे मी तेल घेते. तर अगदी कमी तेलामध्ये आपल्याला ही ब्रोकोली बनवायची आहे, खूप जास्त तेल लागत नाही. आपल्याला डीप फ्राय करायची नाही आहे, अगदी शॅलो फ्राय करायची आहे. तर मी ते अगदी थोडंसं 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तर मी आता ही ब्रोकोली जी आहे इथे टाकून घेते. सर्व ब्रोकोली मी इथे अशा प्रकारे ठेवून देणार आहे आणि व्यवस्थित कोट झालेला आहे. तांदळाच्या पिठामुळे एक छान अशी त्याला लेयर झालेली आहे. तर मी अशा प्रकारे ब्रोकोली ठेवून घेतलेल्या आहेत आणि 1-2 मिनटं आपल्याला याला छान शिजून द्यायचं आहे आणि 2 मिनटानंतर मी आता याला पलटी करत आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान सुंदर असा सोनेरी रंग आलेला आहे, छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला याला एक दुसऱ्या बाजूने देखील अशा प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. तर मी सर्व पलटी करून घेते आणि पुन्हा एकदा याला दुसऱ्या बाजूने 1-2 मिनटं याला शिजवून घेते आणि आपल्याला मीडियम गॅसवर ही ब्रोकोली छान शिजवून द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता दुसऱ्या बाजूने देखील मस्त अशी कोट झालेली आहे. तर सर्व मी ब्रोकोलीचे पीसेस इथे पलटी करून घेते.
तर आणखी 1-2 मिनटानंतर आपली ब्रोकोली इथे छान तयार झालेली आहे. छान त्याला कोटिंग आलेलं आहे, सुंदर असा रंग आलेला आहे आणि मस्त दिसत आहे. तुम्ही बघू शकता तेलही खूप कमी लागलेलं आहे. आता या राहिलेल्या तेलामध्ये मी बाकीची ब्रोकोली छान फ्राय करून घेते आणि तुम्ही बघू शकता आपली ब्रोकोली इथे मस्त अशी तयार झालेली आहे. ब्रोकोली मुसल्लम इथे तयार झालेला आहे आणि ज्यांना नॉनव्हेज आवडत नाही त्यांच्यासाठी मस्त असा हा पर्याय आहे. तर तुम्ही स्टार्टर म्हणून देखील हे तुम्ही खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.